कुमारी स्वालिया दिलावर शमनजी हिला MBBS वैद्यकीय प्रवेश मिळाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज मिरज येथे सत्कार करण्यात आला. परिस्थितीचे भान ठेवून आपल्याला काहीतरी करायचं आहे या उमदीने आणि चिकाटीच्या जोरावर सतत नीटचा अभ्यास करून चांगले गुण संपादन केले आणि तिने या गुणाच्या जोरावर SSPM medical college Sindhudurg या ठिकाणी आपला प्रवेश मिळवला. हे करत असताना तिने कधीही पाठीमागे वळून न पाहता आपल्या अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करून कौटुंबिक कार्यक्रमाला फाटा देत फक्त आपले ध्येय उराशी बाळगून गेले 2 वर्ष नीट प्रवेश परीक्षेचा सतत अभ्यास करून आपले ध्येय प्राप्त केले. यावेळी तिची आई सौ यास्मिन शमनजी ह्याही उच्च शिक्षित असल्याने तिला योग्य वेळी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर वडील दिलावर शमनजी यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. भाऊ सोहेल शमनजी हाही जॉर्जिया येथे MBBS शिकत आहे, याचेही प्रोत्साहन मिळाले. एकीकडे मुस्लिम समाजातील मुलींना शिक्षणासाठी महत्त्व दिले जात नाही, त्या ठिकाणी या कुटुंबांनी आपल्या मुलीला मुलाबरोबर शिक्षण देऊन एक आदर्श समाजामध्ये दाखवून दिला आहे. त्याप्रमाणे कुमारी स्वालिया शमनजी हिने स्वतःच्या चिकाटीने अभ्यास करून वैद्यकीय शिक्षणामध्ये प्रवेश मिळवून एक समाजामध्ये आदर्श निर्माण करून दाखवला आहे. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष उत्कर्ष खाडे, अल्लूभाई गडेकरी, असंघटित कामगार प्रदेश उपाध्यक्ष हे उपस्थित होते. तसेच मुसाभाई शेख, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी सांगली शहर, रियाज मुजावर, राष्ट्रवादी मिरज शहर अध्यक्ष कामगार सेल, रमजान गडेकरी, परवेज ढालाईत, मुस्तफा गडेकरी असे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं माझी मुलगी स्वालिया शमनजी हिला MBBS वैद्यकीय प्रवेश मिळाल्याबद्दल जो सत्कार इथं संपन्न केला, त्यामध्ये आमचे युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष माननीय उत्कर्ष खाडे सर, त्याचबरोबर माझे सहकारी अल्लूभाई गडेकरी यांनी जो सत्कार केला त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
मिरज येथे स्वालिया दिलावर शमनजी या आमच्या भगिनीला सिंधुदुर्ग येथील SSPM medical college येथे वैद्यकीय प्रवेश मिळाल्याबद्दल आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमचे अल्लाबक्ष गडेकरी, प्रदेश उपाध्यक्ष असंघटित कामगार विभाग व आमचे सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष मुसाभाई व आम्ही सर्व मित्रपरिवार आज येथे त्या भगिनीचा, त्या ताईचा सत्कार करण्यासाठी येथे जमलो आहे. या ताईकडून मुस्लिम समाजातील सर्व महिला भगिनींनी प्रेरणा घ्यावी व आपले शिक्षणामध्ये उत्तुच्च प्रगती करावी व समाजाचे व जेणेकरून महाराष्ट्राचे व देशाचे कल्याण करावे अशी आम्ही यावेळेस भावना व्यक्त करतो.